नमस्कार स्वामी भक्तांनो, गृहकलह व घरातील अशांती नष्ट होऊन सौख्य व आनंद असण्यासाठी साधे उपाय. नंबर एक, कुटुंबातील प्रत्येकाने आपसातील गैरसमज समजूतदारीने टाळावा. नंबर दोन, मतभेद झाल्यास आवाज सौम्य असावा. आवाज भिंतीबाहेर जाताच शांती पळून जाते. नंबर तीन, सायंकाळी देवापाशी दिवा लावल्यास बाहेरील दुष्ट प्रवृत्तीचा घरात प्रवेश होत नाही. नंबर चार, घरातील कोनेकोपरे वास्तू दोन तीन दिवसाआड स्वच्छ कराव्यात. अडगळ साफ करावी. यामुळे अडगळीत साचलेले कीटक, प्राणी, जंतू व दुष्ट प्रवृत्तींना घराबाहेर काढले जाण्यास मदत होते. याच कृतीस अनुसरून हात फिरे तेथे लक्ष्मी फिरे ही म्हण प्रचलित झालेली आहे. नंबर पाच, घरच्या स्त्रियांनी केलेल्या अन्नास नाव ठेवून परान्नाची स्तुती केल्यास गृहकलह वाढतो. नंबर सहा, ज्या घरातील कर्ता पुरुषाचे भोजन, शयन, आसन या स्थानावर त्यांच्या अनुपस्थितीत इतर लोक बसतात तेथे गृहशांती राहत नाही. नंबर सात, इतरांची आर्थिक स्थिती, सुबत्ता, वैभव, सुखसोयी, प्रतिष्ठा इत्यादी बाबतीत आपल्या घराची तुलना सुरू होताच मन शांती व गृहशांती उडून जाते. नंबर आठ, ज्या घरात कुलधर्म, कुळाचार व नित्य देवपूजा, पितृपूजा होत नाही अशा घरात आध्यात्मिक वातावरण तयार होत नाही. गृहशांती व मनशांती बिघडण्यास कारणीभूत ठरते. नंबर नऊ, घरात कापूर, सुवासिक अगरबत्ती, गुंगूळ, चंदन धूप या वस्तू अधिक प्रमाणात उपयोगात आणल्या गेल्यास घरातील कलह, अशांती, असमाधान दूर पळू लागते आणि शांतता नांदते. नंबर दहा, ज्या घरातील माणसे आपल्या वैयक्तिक कामाची जबाबदारी दुसऱ्यांवर टाकतात तेथे सदैव चिडचिड, मतभेद यांचे वातावरण असते. म्हणून शक्यतो स्वतःचे काम स्वतःच करण्याचा अट्टहास ठेवल्यास अशा घरात सदैव शांती, समाधान नांदते. रात्री कचरा बाहेर टाकू नये, मौल्यवान वस्तू बाहेर जाण्याची शक्यता असते. नंबर बारा, निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये, कारण त्यातून त्या स्थानात पुनरागमन सूचित होते. पण रुग्णालय व कारागृहातील बाहेर जाताना जातो असेच म्हणावे. नंबर तेरा, व्यंग असलेल्या माणसाकडे रोखून पाहू नये, त्याकडे बघून मिश्किल हसू नये, त्याच्या व्यंगाची त्याच्या सक्षम चर्चा करू नये, तसेच वरच्यावर सहानुभूती दाखवू नये. असे करण्याने व्यंग असलेल्या माणसाच्या मनाला मनप्राय यातना होतात. नंबर चार, जेवत असताना अचानक लाईट गेल्यास घास न घेता तसेच थांबावे. तसे न केल्यास अंधारात घासातून अनिष्ट बाबी तोंडात जाण्याची शक्यता असते. नंबर पंधरा, मंगळवारी कधीही कर्ज देऊ नये किंवा घेऊ नये. कर्ज अवश्य फेडावे. मंगळ हा ऋणाचा कारक असल्यामुळे मंगळवारी कर्ज व्यवहार झाल्यास फिटण्यास विलंब होतो. नंबर सहा, शुक्रवारी साठेखत, करारपत्र, शब्द, वचनचिठ्ठी, ग्वाही, आश्वासन, प्रतिज्ञा, करार या गोष्टी करू नयेत, कारण की शुक्र हा अनितीचा कारक असल्यामुळे त्या दिवशी वरील गोष्टी घडल्यास त्या तडीस न जाण्याची शक्यता असते. नंबर सतरा, स्वतःच्या आर्थिक स्थितीची वाच्यता कोणाजवळही करू नये, कारण तसे केल्यास उधार उसनवारीला टपलेले लोक संधी साधून रकमेची मागणी करतात किंवा असे बोलताना असे बोलणाऱ्या व्यक्तीची आर्थिक दुर्बलता पाहून इतर लोक त्या व्यक्तीस टाळतात. नंबर अठरा, प अक्षराने सुरू होणारे पैसे, पेन, पिशवी, पेन्सिल, पुस्तक, पत इत्यादी वस्तू शक्यतो देऊ नयेत, घेऊ नयेत. त्या सहसा परत दिल्या जात नाही. त्याचा विसर पडणे ही मानवाची सहज प्रवृत्ती आहे. नंबर एकोणावीस, बाहेरचा माणूस घरी आल्यावर प्रथम त्याला पाणी देऊन नंतर पुढील प्रास्ताविक करावी, त्या यामुळे आपुलकी येते. नंबर दहा, उपकाराची फेड उपकारानेच करावी. नुसत्या शब्दाने केल्यास मैत्री दृढ होत नाही. रोज सकाळी आंघोळीनंतर एक चिमूट साखर घरातूनच बाहेर टाकावी. चंद्रोदयाची वेळ बघून रोज एक चिमूट मीठ घराबाहेर टाकावे. संध्याकाळी व रात्री घरात शिळं वाजवू नये. उखळ घराच्या उंबरठ्यावर कधीही बसू नये. सायंकाळी घराचे दरवाजे बंद करू नये. घरच्या स्त्रीने बाहेर जाऊ नये. देवघरात दिवाबत्ती करावी. प्रदोषवेळी म्हणजेच सायंकाळी सूर्यास्तापूर्वी अर्धा तास व सूर्यास्तानंतर अर्धा तास घरातील केर कचरा बाहेर काढू नये. घरात नित्य पंचमहायज्ञ करावा. तो कसा करायचा तर दररोज अग्नीला एक चमचा तूप घालायचे. दररोज गाईला एक घास अन्न घालावे. दररोज कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न टाकावे. दररोज एक मनुष्य जीव पाहुणा चहा पाणी जेवण बिस्किट देऊन तृप्त संतुष्ट करावा. दररोज मुंगीला थोडीशी साखर भिंतीच्या बाजूला ठेवावी. दर अमावस्येला संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान गोमूत्रात थोडी हळद भिजवून ते गोमूत्र आपल्या घरात प्रवेश करण्याच्या उंबरठ्यावर लावावे व उरलेले गोमूत्र घरात शिंपडावे.
त्यानंतर एका पांढऱ्या कपड्यात एक गाठीची हळद, एक सुपारी, थोडे अखंड तांदूळ, पाच चपलेले खिळे, पाच टाचण्या, एक बिबा असे घरात असे धरात बांधून ठेवावे. बांधण्यापूर्वी पुरचंडीवर एकवीस माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. एक चक्री कोहळा आणून त्यात हळद, कुंकू व काजळाची तीन पट्टे उभे काढून तो कोहळा लाल कपड्यात घरात उंच जागेवर आमोशाला बांधावे. त्यातून पाणी येऊ लागल्यास ते कोहळे काढून वाहत्या पाण्यात कापड्यासह टाकावे व नंतर लगेच दुसरे बांधावे. तर हे काही होते आपले वास्तुदोषातील नियम व त्याचे काय उपाय आहे हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमधून बघितलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.